गंगाखेड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब व आपल्या परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या संयुक्त व सर्व पूर्ण पक्षाच्या आणि मित्रमंडळाच्या निर्णयानं आपल्या गंगाखेड मतदारसंघामध्ये जे एकूण 17 जिल्हा परिषद सर्कल आहेत, त्यापैकी 16 जिल्हा परिषद सर्कलवर एकमत झालेलं आहे. तिथं भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह सर्व उमेदवारांना राहणार आहे. आणि पूर्णा तालुक्यामध्ये जे सहा जिल्हा परिषद सर्कल आहेत, त्याच्यापैकी एक जिल्हा परिषद जी की गोर, त्या ठिकाणी स्थानिकच्या काही अडचणीमुळं मैत्रीपूर्ण लढत ही होत आहे. तर मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळ व यशवंत सेनेचे जे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांचं नाव आहे गयाबाई बाबाराव माटे यांना उमेदवारी देण्यात आली आहे असून गोर पंचायत समितीकरिता नरेश उद्धवराव जोगदंड आणि धनगर टाकळी पंचायत समिती उमेदवारी गोविंद श्रीपादराव सूर्यवंशी यांना देण्यात आलेली आहे. तरी गोर सर्कलमधील सर्व मतदारांना माझी विनंती आहे की आपण कोणीही दिशाभूल व गैरसमजाला बळी न गैरसमज करत असेल तर त्याच्यावर आपण कोणीही विश्वास ठेवू नये. गंगाखेड मतदारसंघामध्ये फक्त गोर या जिल्हा परिषद सर्कलमध्येच आपली मैत्रीपूर्ण लढत ही होत आहे. धन्यवाद.